हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे बघा शेवटचा गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यामधला हा शेवटचा गुरुवार आहे. आणि आता चालले आता देवीला म्हणजे प्रत्येक गुरुवारी कुठल्या कुठल्या साड्या नेसवायच्या, कोणत्या कोणत्या प्रकारच्या नेसवायच्या, तर प्रत्येक गुरुवारी अशा वेगवेगळ्या कलरच्या आणि वेगवेगळ्या अशा साड्या नेसवलेल्या आहेत. तर आज चालले दोन ब्लाऊज पीस घेतलेत आणि त्याच्यापासून अशी छान असा कलश डेकोरेशन करणार आहे. तर सर्वांना शेवटच्या मार्गशीर्ष महिन्यामधल्या गुरुवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि प्रत्येकांच्याच घरी असं मार्गशीर्ष महिना आलं की गुरुवार म्हटलं की सकाळी लवकर उठणं, दररोजच्यापेक्षा रांगोळी वगैरे छान छान काढणं आणि म्हणजे भरपूर असं संध्याकाळी जेवणामध्ये काय काय वेगवेगळे नवीन पदार्थ बनवणं आणि कलश डेकोरेशनसाठी प्रत्येक वेळेस म्हणजे वेगवेगळं काहीतरी करणं. आणि कसा हा दिवस गुरुवारचा जात होता ना ते सुद्धा अजिबात कळत नव्हतं, कारण सकाळी उठल्यापासून आता हे करायचं आहे, आता ते करायचं आहे, तेच चालू असायचं. आणि मग प्रत्येक गुरुवारी जरा वेगळं वेगळं करायला देवीची पूजा पण आपल्याला छान वाटतं ना, मग त्यामुळं आज मी असं करते, जरा वेगळं काहीतरी करणार आहे. तर नेहमीची जी पूजा असते ना दररोजची, ती काही जास्त वेळ लागत नाही, एक अर्ध्या तासामध्ये होऊन जाते. पण असं काही असेल ना तर गुरुवार वगैरे हा महिन्यामध्ये, या महिन्यामध्ये ना तर भरपूर छान वाटलं असं वेगवेगळ्या म्हणजे रूपामधल्या देवीची स्थापना करायला वगैरे, आणि अशी आवड पण आहे त्यामुळं ते कर करणं होतं आहे. आणि एक दोन तीन तास तरी जायची आमची देवपूजा करायला, कारण सकाळची साधीची देवपूजा आहे ना दररोजची, तर ती करून घेत होतो आम्ही आठ नऊ वाजेपर्यंत सगळी. आणि त्याच्यानंतर मग साडे दहा अकरा वाजल्यापासून जे काही काम आहेत ना तर ती सगळी साडे दहा अकरापर्यंत सगळी कामं आवरून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर जे काही पूजेला बसायचं, पूजा मांडायला वगैरे, तर दुपारी जवळजवळ दोन वाजेपर्यंत आमची पूजा चालायची. त्याच्यानंतर भात नैवेद्य वगैरे सगळं करणार वगैरे किंवा खिचडी वगैरे करणार. आणि तर सकाळी उठल्यापासून जी गडबड चालू असायची ना, तर दुपारी जवळजवळ दोन अडीच वाजता आम्ही सगळं, हा अडीच ते तीन वाजेपर्यंत आमची सगळी कामं आवरायची, म्हणजे फराळ वगैरे करून. आणि त्याच्यानंतर एक तासभर इकडे तिकडे गेलं नाही का तोपर्यंत, आणि संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी वगैरे. तर आणि त्याच्यानंतर मग पुस्तक वगैरे वाचायचं. तर असा दिवस कसा जायचा ना तर ते अजिबात कळत नव्हतं आम्हाला. आणि आज छान अशी म्हणजे हाईटला जर असं देवीची पूजा करावं म्हटलं म्हणून मी पाट घेतला. पाटावरती जे काही हिरवं कापड आहे तर ते पण घालून घेतलं, त्याच्यावरती जे स्वस्तिक वगैरे काढले, त्याच्यानंतर डब्बा ठेवले आहे आणि डब्यावरती जे कलश आहे ना तर ते ठेवले, कारण हाईटला मला देवी करायची होती ना आज, त्याच्यामुळं मी असं केलं. आणि कलशमध्ये पाणी वगैरे घालून त्याच्यामध्ये जे काही आपण सुपारी, फूल आणि अक्षदा वगैरे असं काय घालतो ना तर ते सर्व घालून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग ज्या दोन साड्या, दोन ब्लाऊज पीस आहेत ना तर त्याच्या छोट्या छोट्या प्लेट्स करून असं डिझाईन करून घेतले आणि छानपैकी असं बागेतली वेगवेगळ्या ह्याची पानं वगैरे आणून असं छान असं डेकोरेशन केलेलं आहे. बघा किती छान दिसते आणि हाईटला वगैरे पण एकदम भारी झाली आहे, मस्त दिसायला लागली, दिसत होती आज देवी आमची. तर प्रत्येक गुरुवारी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अशा म्हणजे देवीची स्थापना केली होती. म्हणजे प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या कलरच्या साड्या किंवा वेगवेगळ्या डिझाईनच्या साड्या आणि दरवेळेस छोट्या फक्त पाटावरतीच बसवायचे. यावेळेस म्हटलं हाईटला करावी म्हणून असं हाईटला केली आणि किती छान दिसते बघा देवी इथं. आणि जे काही बांगड्या वगैरे आहेत ना तर ते सगळं घालून घेतले, दागिने वगैरे पण असे घातलेत छान छान आणि एकदम मस्त असं दिसायला लागले देवी. तर सर्व पूजा वगैरे झाल्यानंतर बघा तिथून एक म्हणजे अर्धा पाऊण तास तरी अजिबात हलूच वाटत नव्हतं, इतकं छान वाटत होतं ना, तिथंच बसून राहावं असं वाटायचं. आणि कोणतीही अशी नवीन अशी पूजा केली ना आपण तर तिथून हलूच वाटत नाही. तर अर्धा पाऊण तास तर मी तिथंच बसायची देवीसमोर, तर भारी वाटायचं. तर इथं गजरा वगैरे घालून घेतलेला आहे बघा. आणि जी काय आता बाकीची फळं वगैरे आहेत ना तर तीसुद्धा देवीसमोर ठेवून घेते. तर सर्व फळं वगैरे ठेवून घेतलेले आहेत आणि जे काही फुलं वगैरे आहेत ना तर किती मोठं फुल आहे बघा, तर ते सुद्धा फुल वगैरे घातलेले देवीला. आणि कोणतीही पूजा करा तुम्ही, रांगोळीशिवाय अपूर्णच आहे. तर रांगोळी काढल्यानंतरच छान वाटते कोणतीही पूजा. तर इथे मी लक्ष्मीची पावलं वगैरे अशी काढून घेतलेत आणि जे काही म्हणजे रांगोळी आहे ना तर ती काढून घेतली. रांगोळी झाल्यानंतरच आपली पूजा पूर्ण होते, नाहीतरी मग काहीतरी चुकल्यासारखं काहीतरी राहिल्यासारखं असं वाटतं. तर रांगोळी जेव्हा असेल ना तर तेव्हाच पूजा आपली पूर्ण झाल्यासारखी वाटते बघा इथं. तर रांगोळी वगैरे काढून झालेली आहे. दुपारची वेळ आहे ही, तर दुपारी आम्ही भात केलेला, जो वरीचा भात वगैरे ना तर तो केलेला आणि त्याचाच नैवेद्य वगैरे दाखवला. इथं दिसत असेल बघा ताटामध्ये तुम्हाला वरीचा भात, दही, शेंगदाण्याची चिक्की, वेपर्स काय काय आहे तर तो सर्व नैवेद्य वगैरे असं आम्ही दावून घेतलेलं आहे दुपारी, म्हणजे दीड दोन वाजता दावून घेत म्हणजे नैवेद्य दाखवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी वगैरे पण स्वयंपाकाची तयारी करायची होती ना, मग आम्ही फराळाचं वगैरे केलं आणि थोडा वेळ आराम केला. आणि त्याच्यानंतर मग जे काही स्वयंपाकाला आहे ना तर पाच साडेपाच सहा वाजले होते आम्हाला.
देवपूजा वगैरे सगळं मांडलेलं आहे बघा. आता संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी चालली आहे. इथं लसूण चालला आहे, इथं आज मटार पनीर बनवणार आहे. तर मटार वगैरे सुद्धा हे निवडून ठेवलेलं आहे आणि गवारीची भाजी पण करायची आहे. कांदा टोमॅटो चिरून ठेवलेला आहे. इथं आहे ते शेंगदाणे वगैरे बारीक करायचे आहेत. तर अशी बरीच तयारी करायची आहे. तर आता कढईमध्ये मी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर सर्व एकत्रच भाजणार आहे आणि त्याचा मसाला करणार आहे म्हणजे मटार पनीरसाठी. तर हे सर्व भाजून घेते आता मी.
तर हे सगळं चांगलं भाजून घेऊन ह्याचा मसाला करणार आहे मटार पनीरसाठी. कांदे दोन तीन घेतलेत, टॅमॅटो दोन तीन घेतलेत, आलं लसूण कोथिंबीर सगळं एकत्रच घातले आणि जरासं चांगलं भाजून घेऊनच मसाला केला ना टेस्ट छान येते बघ गिरवीची. त्यामुळे असं भाजून घेऊन कधी पण हे करायचं.
छान लागतं.
तर इथं गवारी चांगली भाजून घेतली, त्या कढईमध्येच मी वाटाणासुद्धा भाजून घेते आणि त्या कढईमध्येच मी पनीरसुद्धा तळून घेणार आहे. बघा एका कढईमध्ये किती कामं केले. पहिला शेंगदाणे भाजून घेतले, त्याच्यानंतर गवारी चांगली भाजून घेतली, त्याच्यानंतर आहे तो वाटाणा भाजून घेते. नाही गवारी झाल्यानंतर हे भाजून कांदा टोमॅटो वगैरे सगळं भाजून घेतलंय, थंड व्हायला ठेवले आणि त्याच्यानंतर वाटाणा भाजून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं अर्चना पनीर तळते. तर पनीरसुद्धा आपल्याला तळून घ्यायचं आहे ह्याच्यामध्येच आणि परत मग फोडणी वेगवेगळीकडे टाकणार आहे <laughs> म्हणजे वेगळ्या कढईत फोडणी टाकणार आहे. तर वाटाणा छान असा भाजून घेतलाय बघा,
बोलू काय? हे बघा आमच्या ताईने यात काय काय केलंय. गवारी, कांदा, टोमॅटो, वाटाणा, शेंगदाणे, परत पनीर.
सगळं एका कढईतच भाजलंय.
हा चांगला मेनू आहे.
होय छान आहे. एका कढईत सगळं भाजलं बघ स्वरा. हे शेंगदाणे भाजले, त्याच्यानंतर मग गवारी भाजली, त्याच्यानंतर कांदा टोमॅटो भाजल्यानंतर वाटाणा भाजला, शेवटी पनीर तळून घेणार आहे आणि त्याच्यानंतर गवारीची भाजी ह्याच कढईत फोडणी टाकणार आहे. बघ
वेगळा मसाला आहे.
बघ एका कढईत बघ मी काय काय करायला लागले. त्याच्यामध्ये मी आता गवारी फोडणी टाकून घेते. तर इथे अर्चनाने मसाला बारीक केलेला आहे आणि त्या कढईमध्येच माझी गवारीची भाजीसुद्धा झालेली आहे आत्ता, जे की सगळे पदार्थ भाजलेत त्याच्यामध्येच गवारीची भाजी अशी झालेली आहे छानपैकी. तर मटार पनीर करण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल घालून ठेवलेले गरममध्ये गरम करायला. तर त्याच्यामध्ये आता पापड तळून घेणार आहे आणि मटार पनीर करून घेणार आहे. चला मग. तर इथं अर्चनाने कढई ठेवलेली गवारीची भाजी करायला. तिला म्हटलं थांब मी गवारीची भाजी आज करते. तर मी गवारीची भाजी करायला घेतल्यानंतर बरंच बरंच काय काय पुढं म्हणजे पदार्थ करायचे हे आठवलं. मग गवारी पहिला भाजून घेतली, त्याच्यानंतर ते नाही अगोदर पहिला शेंगदाण्याचं कूट पण संपलं होतं, मग शेंगदाणा शेंगदाण्याचं कूट आहे ते करून घेतलं, गवारी त्याच्यामध्येच भाजली. मटार पनीर करायचं होतं म्हणून मटार प म वट जे वाटाण आहे ना तर तो पण भाजून घेतला आणि कांदा टोमॅटो वगैरे पण त्याच्यामध्येच भाजलं. शेवटी पनीर पण त्याच्यामध्येच तळून घेतलं आणि बरीच असं एकाच कढईमध्ये आज असं बरंच काय काय सगळं भाजून घेतलं, तळून घेतलं. त्याच्यानंतर शेवटी गवारी पण त्याच्यामध्ये जे शिल्लक तेल राहतं ना तर त्याच्यामध्येच फोडणीला टाकून घेतलं, म्हणजे फोडणी टाकून घेतली गवारी. आणि जी दुसरी कढई होती त्याच्यामध्ये मस्तपैकी असे पापड वगैरे तळून घेतले उडदाचे. आणि राहिलेल्या तेलामध्येच जो आपण गिरवीचा मसाला केला होता ना कांदा टोमॅटोचा तो
तो फक्त परतून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये वाटाणा घालून जे काही पनीर आहे तर ते पनीर वगैरे असं घालून पटकन अशा रेसिपी आज बनवल्या आहेत पटपट पटपट, कारण वेळ खूप कमी होता. पूर्ण स्वयंपाक करायचा होता, त्याच्यानंतर पुस्तक वगैरे वाचायचं होतं, नंतर त्याच्यामध्येच एखादे म्हणजे एक दोन मैत्रिणी पण येऊन गेल्या हळदी कुंकूला, त्यांचं काही शूट घेणं झालं नाही. तर हळदी कुंकू पण ठेवलं होतं, तर आधीमध्ये जसे एका दुसऱ्या येऊन गेल्या आणि त्याच्यानंतर पूर्ण आमचा स्वयंपाक वगैरे सगळा झाला. आणि त्याच्यानंतर मी आणि अर्चना मम्मी आहे ते आम्ही पुस्तक वगैरे वाचायला बसलो. तर स्वरा जेवण करत होती त्यामुळे काही ती आली नाही, तर आम्ही मस्तपैकी असं पुस्तक वगैरे वाचून घेतो आता. तर आमची इथं सगळी पूजा वगैरे वाचून झाली, आरती वगैरे सगळं झालं, नैवेद्य वगैरे दाखवलं आणि नमस्कार वगैरे सगळं करून झालं. आणि त्याच्यानंतर मग ज्या हळदी कुंकूला बायका येतात ना तर त्यांच्यासाठी म्हटलं थोडासा शिरा करावा, अगोदरच करायचा होता पण झालंच नाही कारण खूप गडबड गडबड जशी झाली. तर मग पटकन पूजा वगैरे झाल्यानंतर शिरा करायला घेतला. जो भाजलेलाच रवा होता त्याच्यामध्ये क भाजलेलाच रवा होता, तर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तूप घातलं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट थोडेसे भाजून घेतले आणि त्याच्यामध्ये जो भाजलेला रवा आहे ना तर तो पण भाजून घेतला, म्हणजे थोडासा गरम करून घेतला आणि जरा टुटी फुटी वगैरे होती तर ती पण त्याच्यामध्ये घातली आणि पाणी घालून चांगलं मिक्स करून झाल्यानंतर पाणी आटल्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी साखर घातली. बघा इथं मी अशा पद्धतीने म्हणजे शिरा बनवत असते. तर शिरा बनायला फक्त एक दोनच मिनटं होते. तर ह्या वैशाली ताई आल्यात बघा आणि त्याही आपले सगळे व्हिडिओ वगैरे बघतात, छान आहे छान आहे असं देवीची पूजा छान करता तुम्ही असं बोलल्या त्या. तर यांना पंचामृत केळी वगैरे त्यांना दिले प्रसाद वगैरे आणि थांबा म्हटलं थोडंसं शिरा होतं तर त्या काही थांबल्या नाहीत. आणि त्याच्यानंतर बघा इथं पाणी वगैरे पूर्ण आटलेलं शिऱ्यामधलं आणि त्याच्यानंतर मी वेलची घातली. तर अशा पद्धतीने शिरा आज बनवला आहे, एकदम छान झालेला आणि तूप वगैरे पण घालून घेतले. आणि मनीषा येणार होती ना, मग मनीषा थोड्या वेळाने आली, पार्लरला खूप वेळ झाला तिला.
तर ती यायची होती म्हणून आम्ही थांबलो वाट बघत आणि शेवटी ती आली आणि हळदी कुंकू वगैरे आमचं झालं आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं. तर आजचा हा आमचा दिवसभराचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद मानते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.